ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देवणी तालुक्यात भव्य ट्रॅक्टर रॅली, सरकारने मराठा समाजाचा अंत पाहू नये, बालाजी वळसांगवीकर. देवणी तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं आज अठरा जानेवारी रोजी भव्य ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली होती. यावेळी तहसीलदार शिंदे यांना निवेदन देण्यापूर्वी सकल मराठा समाजाच्या आरक्षण मागणीवेळी उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन करताना सरकारने वेळकाढू धोरण स्वीकारलं आहे.
सरकारने आता मराठा समाजाचा अंत पाहू नये, अन्यथा मुंबईत सरकारला पळता भुई थोडी होईल, असा गर्भित इशारा दिला. अल्पावधीत उभा टाकलेल्या तालुका आंदोलनात जवळपास पंच्याहत्तर ट्रॅक्टर रॅली सहभागी झाले होते. ही रॅली एक मराठा कोटी मराठाच्या घोषणा देत येथील बोरोळ चौकातून गांधी चौक ते महादेव मंदिर, अहिल्यादेवी होळकर चौक येथून तहसील कार्यालयासमोर निदर्शने करून तहसीलदार शिंदे यांना आरक्षण मागणीचं निवेदन दिलं. यावेळी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशांत पाटील, धनराज बिरादार, अंकुश माने आदींची भाषणे झाली.
बोरोळ वासियांच्या चरणावर नतमस्तक होऊन या जिगरबाज मराठ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर पूर्वीच्या काळी असंस्कृत भाषेमध्ये असं म्हणायचे की नांगर सकट आता तुला आम्हाला लावायचं आहे, पण बोरोळच्या तरी आधुनिक शेतकऱ्यांनी आणि बोरोळच्या आधुनिक मराठा समाजाने सरकारला एका प्रकारचं आदेश दिलेला आहे, सरकारला एका प्रकारचा निर्देश दिलेला आहे. आता आम्ही बैलाची शेती करत नाही, आता आम्ही ट्रॅक्टरची शेती करतोय. ट्रॅक्टरच्या नांगरासहित आम्ही आता चढणार आहे. खरं तर हे असंस्कृत बोलणं बोलू नये, पण परिस्थिती आज मराठा समाजाची एका वेगळ्या वळणावर येऊन थांबलेली आहे. मित्रांनो, मराठ्याला आरक्षण का मिळालं पाहिजे आणि मराठ्याला आरक्षणाची का गरज आहे, या दोनच मुद्द्यावर मी आपल्या समोर बोलणार आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण कशा पद्धतीने सरकारनं द्यावं या तीनच विषयावर मी माझा म्हणणं आपल्या समोर ठेवणार आहे. मित्रांनो, तिसऱ्या शतकापासून इथल्या मराठा समाजानं या देशाला योग्य दिशा देण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठे होते, ते केवळ दुसऱ्यांसाठी जगले, स्वतःसाठी मराठा समाज आयुष्यात कधीच जगला नाही.
महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, देवणी, लातूर.